श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी साजरी केली जाते. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चौदा नोव्हेंबर रोजी म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. हा दिवस विष्णू आणि महादेवांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना पुन्हा कारभार सोपवतात व स्वतः कैलाश पर्वतावर तपस्येसाठी जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतानुसार वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी विष्णू आणि शिवाची पूजा केल्याने उपासकाला स्वर्ग प्राप्त होण्यास मदत मिळते. शेवटी भगवान विष्णूंच्या निवासस्थानी स्थान मिळते आणि या दिवशी दान आणि धर्माचे दहा यज्ञासारखे पुण्यफळ मिळते. वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा महादेवांना तुळशीपत्र आणि श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जातं. यावर्षी वैकुंठ चतुर्दशीला तीन शुभयोग तयार होणार आहेत. या दिवशी सिद्धियोग, सर्वार्थ सिद्ध योग आणि रवियोग तयार होत आहेत. तसेच या दिवशी भगवद्गीता आणि श्रीसुक्तमचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. असे मानले जाते की विष्णूंचा मंत्र आणि स्तोत्र पठण केल्याने भक्ताला वैकुंठधामाची प्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि महादेव पूर्ण करणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि जो व्यक्ती गायीची सेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला सुद्धा आवर्जून गोसेवाही करायची आहे.
तर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा ही करून घ्यायची. श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच महादेवांची या दिवशी पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर तिन्ही देवांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करू शकतात. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. ह्या गोसेवेकरता आपल्याला सर्वात पहिली पोळी जी आहे ती गाईकरता तयार करायची आहे. आपल्याला कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा गुरुग्रह बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला कणिक मळताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक पोळीही तयार करून घ्यायची. ह्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा त्या पोळीवर ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. तसंच तुम्ही हरभऱ्याची जी डाळ असते ती भिजत घालून ती डाळसुद्धा आपण ह्या पोळीवर ठेवू शकतो किंवा तुम्ही अगदी पिवळी केळी गाईला खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा बुधग्रह बलवान होतो. बुधग्रह बलवान झाल्यामुळे आपली निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती वाढते आणि जर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढली तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तर या वस्तूंपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू खायला देऊ शकतात की ह्या सर्व वस्तू खायला दिल्या तरीही चालणार आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही गाय ही तुम्हाला भेटणार आहे. तर गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही पोळी खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळमस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता गाय जर स्पर्श करून देत असेल तर गाईच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा, ही गोसेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. तसेच आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखराचा प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.